नमस्कार. आज मी हिरवं सपान या कादंबरीतील प्रसंगाचे वाचन करणार आहे. तिन्ही सांजेची वेळ. सूर्य मावळतीच्या वाटेला लागला होता. ढगांनी सगळं वातावरण अंधकारमय झालं होतं. आकाशात आज सकाळपासूनच मेघ जमू लागले होते. नभांगण काळ्याकुट्ट ढगांनी भरून आलं होतं. मधूनच वावटळी फिरत होत्या. पावसाची चाहूल लागल्याने कोकीळ कुहू कुहू असा सुमधुर आवाजात पावसाला साद घालत होती. पक्ष्यांनी आपापली घरटी जवळ केली होती. लहान सहान पोरं गोल गोल घिरट्या घालत "ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा" असं पावसाचं गाणं म्हणत होती. लहान लेकरांच्या आया पावसाच्या भीतीने लेकरांच्या हाताला धरून फराफरा ओढत घराकडं नेत होत्या. म्हातारी कोतारी माणसं वाकत, कुलपत, फेगडत घरला चालली होती. रामातात्या म्हातारा रस्त्यात मध्येच उभा राहून डोळ्यावर हात ठेवून आभाळाकडे पाहत होता. घरला निघालेली गुराखी पावसाचं वातावरण पाहून गुरांना दांडाळीत घर जवळ करत होती. लांब कुठंतरी पाऊस पडला असावा. पावसाचा व भिजल्या मातीचा वास पाहून येत असल्याची दिवंडी पिटत पुढे पुढे जात होता. पाऊस गावाच्या अगदी जवळ आला होता. सगळ्यांची अगदी धांदल उडाली होती. कावदान सुटलं होतं. आता पावसाला कधी सुरुवात होईल याचा नेम नव्हता. वातावरणात झालेलं अक्राळविक्राळ रूप पाहून हरेक माणसाच्या मनात भीतीचं काहूर माजलं होतं. ढगफुटी होते की काय असं वाटत होतं. नानाचा जीव तर भलताच मेटाकुटीला आला होता. यंदा घर शाकारूनदेखील आढ्यावरून पाणी आत येतच होतं. आजचा हा पाऊस जास्त पडला तर घराची काय धडगत राहणार नाही याची त्याला चांगलीच कल्पना होती. कारण असे अनेक उन्हाळे पावसाळे त्याने पाहिले होते. पण आज मात्र भीती वाटावी असंच काळंकुट्ट आभाळ भरून आलं होतं. परिणामी त्याचा जीव अधांतरी उडू लागला होता. भल्या भल्या संकटांना अस्मान दाखवणारा नाना वातावरणाचं ते झालेलं रूप पाहून गर्भगळीत झाला होता. त्याला कारणही तसंच होतं. आज सकाळपासूनच अंजनाच्या पोटात दुखायला लागलं होतं. अंजना नानाची बायको. जीवन संघर्षात संकटसमयी त्याला साथ देणारी. पण अशाही परिस्थितीत नाना आज खुश होता, कारण त्याच्या घरात पहिल्यांदाच पाळणा हलणार होता. सुगंधा अक्काने नानाला घरीच थांबायला सांगितलं होतं. सुगंधा नानाची मानलेली बहीण.
पण सख्ख्या बहिणीपेक्षाही जास्त मदत करणारी. आज तिनेच नानाला घरी थांबायला सांगितलं होतं. ऐन टायमाला डॉक्टर-बिक्टर बोलवावा लागला तर म्हणून आज नाना घरीच थांबला होता. गरिबाला 12 इग्न म्हणत्यात तसं आज वातावरण फारच बदललं होतं. नानाला तर कधी काळजी वाटू लागली होती. पाऊस आला तर घरात पाणी येईल. हिचं तर पोट दुखतंय, ही एकदाची लवकर मोकळी झाली म्हणजे बरं होईल. नाना मनातल्या मनात विचार करीत बसला होता. अंजनाला कळावर कळा येत होत्या. ती विव्हळत होती, कण्हत होती. पुन्हा अंजनाला एक जोराची कळ आली. "अव तुम्ही बाहेर जाता का? " अंजना कण्हत कण्हत म्हणाली. "सुगंधा अक्काला बोलवू नाना? " अंजनाच्या आवाजाने नाना भानावर आला. नाना पटकन उठून बाहेर गेला. सुगंधा अक्काचं घर नानाच्या घरापासून हाकेच्या अंतरावर होतं. अक्का बाहेरच दिसत होती. नानाने लांबूनच तिला हाक मारली. "सुगंधा अक्का, ए अक्का. " सुगंधा अक्काने मान वर करून पाहिलं. नाना तिला बोलवत होता. "मह्या घरी जा गं, तिच्या पोटात दुखाया लागलंय. " नाना भेदरल्यागत म्हणाला. सुगंधा गाईला पाणी पाजत होती. "का रं नाना? काय झालं? झाली काय अंजू मोकळी? पण नाय अजून. तिच्या पोटात जास्त दुखायला लागलंय. जा बरं पटकन मह्या घरी. बरंय बबा, लगीच जाते. मला वाटलं झाली काय जणू मोकळी. एवढं गायला पाणी पाजलं की जाते.